आहे. हं? खेळाचं नाव काय नीट लक्ष देऊन ऐका. खेळाचं नाव आहे मी कोण. काय नाव आहे तुम्हाला माहित आहे का हा खेळ? माहित आहे? हा. तर ह्याच्या पाठीमागं जे मी नाव लावणार आहे ते तुम्ही सगळ्यांनी मोठ्यानं वाचायचं नाही. मनातल्या मनात वाचायला येते ना तुम्हाला? त्याला समजता कामा नाही. ह्याच्या पाठीमागं काय लावलंय ना जे नाव आहे ते त्याला समजायचं कारण नाही आहे. त्याला कोणी, त्याचा मित्र कोण? तू ना. त्याला असा हावभाव करायचा नाही, हा हू वगैरे काय करायचं नाही. मनातल्या मनात वाचायला येते ना, त्याला अजिबात ऐकू जाता कामा नाही त्याच्या पाठीमाग काय लावलंय ते. आणि तो तुम्हाला मग प्रश्न विचारेल, मग तुम्ही त्याचं उत्तर द्यायचं आणि त्या उत्तरातून तो कोण आहे तो ओळखणार आहे. असा हा खेळ आहे. लक्षात आलं? तेव्हा मोठ्यानं कोणी वाचायचं नाही, सगळ्यांना मी वाचायला देणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित असणार आहे, त्याला माहित नाही आहे कोण आहे तो. मोठ्यानं वाचायचं नाही. आता तुझं नाव सांग.
माझं नाव श्रेयस.
श्रेयस आहे. हा? श्रेयस तुमच्याबरोबर खेळणार आहे. खेळाचं नाव काय सांगितलं? मी कोण. हा, आता मी तुला प्रश्न विचारतो, तू त्यांना विचारायचं. हा, ह्याचा प्रश्न पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही उत्तर द्यायचं, कोणी बोलायचं नाही मध्ये मध्ये. हा, मी कोण आहे? मी सजीव आहे की निर्जीव आहे असं विचार.
मी कोण आहे? सजीव आहे का निर्जीव?
हा म्हणजे हा नव्हे, याच्या पाठीमागे लावलेलं नाव. हा हा, मग मी विचार, मी पक्षी आहे का प्राणी आहे का कीटक आहे का वनस्पती आहे विचार.
मी पक्षी आहे काय, प्राणी आहे काय, कीटक आहे काय, वनस्पती आहे?
प्राणी आहे का, कीटक आहे का, का वनस्पती आहे?
प्राणी.
प्राणी आहेस तू आता. हा, आता मी जंगलात राहतो काय घरात राहतो विचार. मी पाळीव आहे का जंगली आहे विचार.
मी पाळीव आहे का जंगली?
माझा रंग कसला विचार.
माझा रंग कसला?
हा, मी काय खातो विचार.
ऑरेंज आहे. मी काय खातो?
मीट मटण म्हणजे कसलं मटण? प्राण्यांचं.
या या आत या पालक, आत या. हा या आत या, आत या. हा, तू पिवळा काळा आहेस तू का उगाच दिली का?
या.
तो तो वेडा आहे का आपल्यासारखा? हा, त्यामुळे तो असा आपल्याकडे येणार नाही. पण का येईल? जंगल त्याचं संपवलं, जंगलातलं त्याला आवडणारं खाद्य संपवलं, त्याला प्यायला इकडे
शिवन्या ऐक बाळ, बस खाली.
त्याला जर प्यायला पाणी नसेल तर तो पाणी पाहिजे म्हणून पण येईल ना. त्याला सावली, आता आपल्याला गरम होतोय म्हणून आपण काय करतो, फॅन लावतोय. मग त्याला जर जंगलात सावलीच कमी केली असेल तर तो उन्हानं ताण लागेल, त्याला भूक लागली असेल, त्याला खायला जर मिळालं नाही तर तो येणार ना. बरोबर आहे ना? तुम्हाला जर इथं दिवसभर उपाशी ठेवलं तर काय होईल? तुम्ही रडत बसणार ना. तसं वाघ आपल्याला महत्वाचा आहे. पण वाघ का वाचवायचा आपल्याला? तो मांसाहारी आहे हे तर ठीकच आहे, पण ते उगाचच आपल्याला खाईल का? उगाच आपल्याला त्याच्यापासून भीती आहे का? पण एक जर वाघ जर वाचवायचा झाला तर आपल्याला जंगल तयार करायला पाहिजे. तर जंगल करायचं झालं तर आपल्याला झाडं लावायला पाहिजे. मग झाडं कशी तयार होतात?
मग बिया कोण तयार करणार? बिया कोण गोळा करणार? बिया कोण गोळा करायची? मग आपल्या घरात, आपल्या घराजवळ, आपल्या घरात कुठलं कुठलं बी असतंय? हा हा, ऐका ऐका. अरे कोण गोळा करतं का? सगळं कुठे जात आहे? मग आज उद्या, उद्या शेवटचा दिवस आहे ना शिबिराचा. मग आज उद्या घरात जेवढा लिंबू वापरला जाईल ते लिंबूतलं जे बी पडलं जाणार आहे, बाहेर येणार आहे, किंवा सरबत करताना जे बाहेर येतंय ते सगळं बी गोळा करून आणणार का तुम्ही? मग लिंबूचं रोप तयार करता येईल का नाही? येईल का नाही? मग करणार का? कोण कोण करणार नाही? हात वर करा, करणार नाही.
करणार नाही.
सगळे करणार.
एक हातावर आला.
सगळ्यांच्या घरी लिंबू असतो की नाही?
ए श्रेया,
रोज लिंबू वापरताय की नाही सगळे?
करणार नाहीस म्हणून हातवर केलायस. हा,
हा ठीक आहे. तर सगळ्यांच्या घरी लिंबू, जेवढे लिंबूत बिया सापडतील तेवढ्या आणायच्या. आणि असं कुठलं कुठलं शेवग्याची शेंग आपल्याकडं आहे की नाही? मग शेवग्याच्या शेंगाचं झाड आपल्याकडे आता आहे की नाही?
खाली बस.
नाही कुणाकडं? आपल्या परिसरात आहे? हा हा, ऐका ऐका. त्या शेंगा जर वाळलेल्या जर असतील, इकडे लक्ष द्या, वाळलेल्या शेंगा असतील, पडली जर असेल खाली, हा आता पुढे बघ ना, मनातल्या मनात वाचायचं. काय सांगितलं? मनातल्या मनात वाचायचं. खेळ आवडला ना तुम्हाला? मग त्या दीदीला बोलायचं नाही, सांगायचं नाही. हा,
अरे फिर फिर नंतर फिर. हा,
मनातल्या मनात, मनातल्या मनात.
वाचायचं नाही, मोठ्याने वाचायचं नाही.
हा, पालकांना वाचलं का? हा चला आता खेळायचं. मी कोण आहे विचार. मी सजीव आहे की निर्जीव आहे?
मी सजीव आहे की निर्जीव आहे?
बस की खाली.
मी पक्षी आहे का, प्राणी आहे का, कीटक आहे का, वनस्पती आहे विचार.
मी पक्षी प्राणी.
खरं उत्तर द्यायचं, खोटं उत्तर द्यायचं नाही. हा,
मी पक्षी, प्राणी, कीटक, वनस्पती कोण आहे?
अरे कोण आहे? कीटक आहे? अरे ही कोण आहे तिच्या पाठीमागची?
काय लिहिलं होतं बघा. सांगू नका, सांगू नका, आठवा.
ए
ए,
या.
अरे तू पक्षी आहे का, प्राणी आहे का, वनस्पती काय, कीटक आहे?
काय म्हणतो आपण त्यांना?
म्हणजे तुम्हाला हा कोण आहे? प्राणी.
प्राणी आहे.
असं झालं का?
हा असू दे असू दे, प्राणी आहेस तू. हा आता विचार, माझा रंग कसला विचार.
प्राणी आहे, प्राणी.
माझा रंग कसला?
ए
हे हिरवा होईल.
ती बघितलेली नाही. हा ब्राऊन कसला?
ए पृथ्वीराज, लक्ष दे.
हा मी विचार. ए एका वेळेला तिनं विचारल्यानंतरच उत्तर द्यायचं सगळ्यांनी. हात खाली. मी जंगली आहे का पाळीव आहे विचार.
मी जंगली आहे की पाळीव आहे?
अरे जंगली आहे, पाळीव आहे, पाळते कोण? मग ही कश काय म्हणे, जंगली पण नाही आणि पाळीव पण नाही का? ठीक आहे. मी काय खातो विचार.
मी काय खातो?
हा, किडे खाते, ढास खाते आणि काय खाते?
माशी.
माशी खाते. हा, मी कुठं राहतो, मी कुठं असतो विचार, माझं वैशिष्ट्य काय विचार?
राहते मध्ये.
माझं वैशिष्ट्य काय? भिंतीला चिकटणे.
हा.
आणि काय वैशिष्ट्य? वैशिष्ट्य काय?
भिंतीला चिकटलेलं असतं.
भिंतीला चिकटणारे भरपूर आहेत ना प्राणी. वैशिष्ट्य काय?
आणि त्या होलच काय म्हणत चुकचुकने.
वैशिष्ट्य, हा बोल. चुकचुक नाही, आणि बरेच आहेत असे प्राणी. हा, असू दे, असू दे. वैशिष्ट्य काय ते
छोटे छोटे
तुम्हाला माहित आहे का? वैशिष्ट्य काय?
त्याची शेपटी कापल्यावरती.
आपल्याकडे जर जागा असेल, आपल्याकडे जर ऊन चांगला असेल तर अशा कोथिंबीरच्या पेंड्या, असे बीट वगैरे, कढीपत्ता, पुदिना, पालक असं सगळं खरेदी करायचं, ते नीट करायचं आणि सूर्यनारायणाच्या उजेडात वाळवायचं आणि त्याची पावडर करून ठेवायच्या. आणि पावसाळ्यात ज्यावेळेला पाऊस भरपूर झाला की पूर आला की बऱ्याच वेळेला बाजार भरत नाही, तर त्यावेळेला काही मिळत नाही, त्यावेळेला ते बाहेर काढायचं. करता येईल का? आणि सूर्यनारायणचा असा उपयोग करून घ्यायचा. पण बरीच लोक सकाळी आंघोळ केल्यानंतर सूर्याला नमस्कार करतात. कोण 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 नमस्कार करतात? आणि नमस्कार करताना काय करतात?
मंत्र म्हणतो.
तांब्यावरून पाणी ओततात. कुठं ओततात? सूर्य कुठं, आपण कुठं, पाणी कुठं ओततोय? मग खालीच चार झाडं तर लावा.
झाडांना तर जाईल.
अशी जर मला वाटतं भारतात जर निम्मी लोक जर रोज एक तांब्यावरून पाणी ओतत असतील तर किती पाणी वाया घालवतोय आपण.
बरोबर.
त्याच्यापेक्षा त्या सूर्यनारायणाचा आपण उपयोग करता येईल का? त्याचा वापर करता येईल का? आणि सूर्य उगवला नाही तर आपण छान निबंध लिहू शकतो.